नमस्कार. हिंदू धर्मामध्ये विवाहानंतर स्त्रियांसाठी सोळा शृंगाराचे वर्णन केलेले आहे आणि याशिवाय महिलेचा शृंगार पूर्ण होत नाही. मग गळ्यातलं मंगळसूत्र असेल, कपाळावरची टिकली, नाकातली नथ, पाया पायातल्या साखळ्या, तर त्याचप्रमाणे बांगड्या देखील सोळा शृंगारांपैकी एक शृंगार मानला जातो. बांगड्या देखील स्त्रियांना तितक्याच महत्त्वाच्या असतात आणि त्यातच मकर संक्रांतीला बांगड्या घालण्याची पद्धत आहे किंवा परंपरा आहे. तर मकर संक्रांतीला नक्की आपण कोणत्या प्रकारच्या बांगड्या घातल्या पाहिजे, काय महत्त्व आहे, त्यानंतर बांगड्या भरताना कोणकोणते नियम आपण पाळले पाहिजे, तर ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती मिळेल. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साज शृंगाराला विशेष महत्त्व आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातले पैंजण आणि त्याचप्रमाणे हातातल्या बांगड्या हे देखील बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं. पूर्वी बघा आपल्या आजी, आई त्यांच्या हातात अगदी भरभरून अशा हातात काचेच्या बांगड्या असायच्या. तर बांगड्या या स्त्रियांचं सौभाग्याचं, त्याचप्रमाणे सौंदर्याचं एक प्रतीक मानलं जातं. परंतु आजकाल स्त्रिया किंवा मुली काचेच्या बांगड्या न घालता त्याऐवजी एखादं कडं, घड्याळ किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसवरचे, साड्यांवरचे मॅचिंग असे कडे, बांगड्या वगैरे घालत असतात. परंतु मकर संक्रांतीला खास आपण कोणत्या प्रकारच्या बांगड्या घातल्या पाहिजे किंवा का घातल्या पाहिजे, काय आहे त्याचं महत्त्व, तर हे आपण पुढे जाणून घेऊया. बऱ्याच ठिकाणी मकर संक्रांतीला बांगड्या घालण्याची एक पद्धत आहे, परंपरा आहे आणि त्या बांगड्यांना लाखेचा चुडा असं म्हटलं जातं. तर अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी मकर संक्रांतीला लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. वेगवेगळ्या रा राज्यांमध्ये चुड्याचा रंग बदलत असतो किंवा वेगवेगळ्या रंगाचा चुडा घालण्याची पद्धत आहे. जसं की महाराष्ट्रात हिरवा चुडा घातला जातो किंवा जांभळा चुडा देखील घातला जातो, लाखेचा लाल चुडा घातला जातो. त्याचप्रमाणे उत्तर भागात पांढरा लाल चुडा, तर बंगालमध्ये हस्तिदंताच्या बांगड्या घातल्या जातात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या घातल्या जातात. परंतु मकर संक्रांतीला लाखेचा चुडा घालण्याची एक पद्धत आहे किंवा त्या लाखेच्या चुड्यांना अतिशय महत्त्व आहे. महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणे शुभ मानले जाते. सौभाग्यवती स्त्रिया जर पंढरपूरला पांडुरंग, रुक्मिणी माता यांचे दर्शन घेण्यासाठी जर गेले तर तिथे लाखेचा चुडा आवर्जून घालत असतात आणि लाखेचा चुडा घालण्याची एक पद्धत आहे. जेव्हा पंढरपूरला जातात तर तेव्हा दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालण्याची एक तिथे पद्धत आहे, तर त्यामुळे लाखेचा चुडा जरूर घालतात. पंढरपूरमध्ये बरेच जण दर्शनासाठी जात असतात. तर तिथे रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घालत असतात आणि पंढरीची वारी ही चुड्यांशिवाय पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. तर त्यामुळे लाखेच्या चुड्यांना तिथे तिथे तरी जास्त महत्त्व दिलं जातं. त्यानंतर मकर संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखी चुडा स्त्रिया हळदी कुंकवाचे वाण देऊन देवीला चढवत असतात.
पंढरपूर.
हे एक तीर्थस्थान असल्यामुळे आणि बरेच लोक तिथे दर्शनासाठी येत असल्यामुळे पंढरपूरमध्ये या लाखीचे चुडे निर्माण केले जातात. त्याचप्रमाणे लातूर, उस्मानाबाद या भागांमध्ये देखील हे लाखीचे चुडे निर्माण केले जातात आणि या भागांमध्ये जास्त प्रमाणात लाखीच्या चुड्यांना मागणी आहे. त्याचप्रमाणे लातूर, उस्मानाबाद या भागामध्ये मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिला एकमेकींना घरी बोलावून चंदन उगाळून एकमेकींच्या हातावर लावतात आणि वर्षभर काम करणाऱ्या हातांचा सन्मान म्हणून महिला एकमेकींच्या हातावर चंदन लावतात आणि त्यानंतर लाखेचा चुडा फोडून तो गरम करून हातावर चढवला जातो. तेव्हा खास करून एक वाक्य बोलले जाते, तर ते म्हणजे लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखानं राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, असं हे वाक्य बोललं जातं. चुडा भरला जातो आणि त्यानंतर महिलांना तांदळाची खीर खायला दिली जाते. तर अशा प्रकारे त्या भागातल्या महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम किंवा संक्रांतीचा कार्यक्रम साजरा करत असतात. पंढरपूर, तुळजापूर येथे लाखेपासून चुडा तयार करण्याचा लकेरी समाजाचा एक परंपरागत व्यवसाय आहे आणि पंढरपुरात किंवा लातूर, उस्मानाबाद या बा या भागांमध्ये घरगुती पद्धतीने हे लाखेचे चुडे तयार केले जातात. त्यानंतर संक्रांतीच्या काळामध्ये या चुड्याला सर्वाधिक मागणी असते आणि आता बदलत्या काळानुसार बांगड्यांचे जसजसे नवीन प्रकार बाजारात आले आहेत त्याचप्रमाणे लाखेच्या चुड्यांचेही प्रकार बाजारात येत आहेत. तर फक्त लाखेचे चुडे न घालता त्यामध्ये हिरव्या बांगड्या, त्याचप्रमाणे वेगवेगळे तुम्ही कडे देखील त्यामध्ये घालू शकतात. अशा प्रकारे मकर संक्रांतीला बांगड्या घातल्या जातात. तर बांगड्या घालताना काही नियम देखील आपण पाळले पाहिजे. तर ते म्हणजे आपल्या हातामध्ये कधीही टिचलेली बांगडी नसावी. त्यानंतर आपण नेहमी विषम संख्येत बांगड्या भरल्या पाहिजे. जसं की उदाहरणार्थ जर समजा आपल्याला बारा बांगड्या भरायच्या असतील तर नेहमी आपण एक एक्स्ट्रा बांगडी भरायची आहे. म्हणजे एका हातात सहा बांगड्या भरायच्या आणि एका हातात सात बांगड्या भरायच्या आहेत. तर अशा विषम संख्येत बांगड्या भरल्या पाहिजे. हा एक नियम आहे बांगड्या भरण्याचा. त्यानंतर स्त्रियांनी आपले हात कधीही रिकामे ठेवू नये, म्हणजेच हातात एक तरी बांगडी असली पाहिजे. मग तुम्ही पाटली घालू शकतात, त्याऐवजी तुम्ही एखादं कडं किंवा काचेची एखादी बांगडी घालू शकतात, पण आपला हात कधीच रिकामा ठेवू नये. त्यानंतर बांगड्यांमध्ये काही शुभ रंग देखील असतात. मग लाल रंग असेल, हिरवा रंग असेल, हे अतिशय शुभ रंग मानले जातात. तुम्ही या लाखेच्या चुड्यासोबत हिरव्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकतात.
तर अशा प्रकारे अशी ही मकर संक्रांतीमध्ये आपण बांगड्या का घातल्या पाहिजे, कोणत्या प्रकारच्या घातल्या पाहिजेत, काय महत्त्व आहे, तर ही सर्व माहिती आपण जाणून घेतलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती असेल, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.